नमस्कार मित्रांनो, आज तुमच्या कोऱ्या करकरीत लॉक मध्ये स्वागत आहे तुमचं.
स्वागत आहे. अरे वा, येस, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत ब्लॉग मध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. आजचा जो व्लॉग होणार आहे तो आहे द्वादशीचा व्लॉग, म्हणजे आषाढी एकादशी वारी संपली की दुसऱ्या दिवशीचा द्वादशीचा व्लॉग असतो, तो व्लॉग तुम्ही पाहणार आहात. आताचे तुम्ही व्हिडिओ पाहताय ते एकादशीच्या दिंडीचे आहेत. भरपूर दिवस झाले मित्रांनो व्हिडिओ आला नव्हता, थोडीशी तब्येत खराब होती त्यामुळे आवाज थोडासा बदलला आहे, पण ठीक आहे, आपण पुन्हा आपली भेट झालेली आहे. आणि आता ह्या शाळेतील मुलं ही द्वादशीसाठी आपल्या मंदिराला भेट देतात. हे आपलं वेरवलीतील पवारवाडीतील प्रति पंढरपूर आहे, रत्नागिरी जिल्ह्यातलं लांजा तालुक्यातलं, बरं का. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर यापूर्वीचे व्हिडिओ पाहिला नसाल तर 4 व्लॉग आहेत मित्रांनो, जे 4 व्लॉग संपूर्ण माझा मुंबईचा प्रवास ते गावपर्यंतचा प्रवास आणि तिथून मग माझी पंढरपूरची गाडी कशी चुकली आणि मग मी गावात येऊन प्रति पंढरपूर दाखवलं आणि आषाढी एकादशी कशी दाखवली तुम्हाला त्याबद्दलचं आहे. तर ते व्लॉगसुद्धा नक्की पहा आणि जुडून राहा आजच्या या द्वादशीच्या व्लॉगमध्ये.
प्रसाद दे,
येवा कोकण आपलोच असा.
कोणासाठी आले तुम्ही? थांब थांब.
तर मित्रांनो, हा आषाढी एकादशीचा 2 दिवसांचा कोकणातला सुंदर असा हरिनामाचा कार्यक्रम असतो आणि आजचा हा दुसरा दिवस म्हणजे सांगतेचा दिवस. आणि सांगतेच्या दिवशी वारकरी संप्रदायामध्ये प्रथा आहे ती म्हणजे काल्याचा कीर्तन, काल्याचं कीर्तन किंवा काल्याचं भजन झाल्यानंतर मग तो काल्याचा प्रसाद, जसं तुम्ही तो लाह्यांचा प्रसाद पाहिला तो वाढला जातो आणि त्याच्यानंतर
महाप्रसादासाठी मुले आलेले आहेत माझ्या हायस्कूलमधून आणि शाळेतून. हे माझंच हायस्कूल आणि शाळेतली मुलं बालवाडीतील मराठी शाळेतली. अरे वा.
भात नाही वाढले ना, थांब. येतोय येतोय. तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
वेदिका.
वेदिका संजय चव्हाण.
हा.
चार मुद्दाम नाही ना सांगत आहे, चौथीला चार, पहिलीला तीन, पहिलीला एकटीच, पहिलीला एकटीच ना.
अरे वा, हे पाहायला मिळत नाही. हे मुलं सगळी लाईनीत निघालेत, एकमेकांसाठी थांबलेत. दोन मोठे दाडा पुढे आहेत. अरे पडलं कोणतरी, पडलं, घसरलं घसरलं. अरे तू बेर्डे ना, बघतो काय ब्लॉग बघत जा. हा हा पण बेर्डेच वाटतोय. कुठला? गुरवाडीतला तळे का? अरे हा, चला पुढे वा. Tata, bye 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 bye. ए टाटा बाय. <laughs> मित्रांनो, निघालोय परतीचा प्रवास आणि इथे आलोय. लांजातून जाणार होतो लक्झरीने, पण नंतर विचार केला की कोर्ल्यात येऊया आणि आता कोर्ल्यातून लक्झरी करून आपण जाऊ आपल्या मुंबईला परतीचा प्रवास, परतीची कोकणवारी असं म्हणा. आणि त्याच्यावर आपण संवाद साधू वेगवेगळ्या गोष्टींवरती. जसं की मी येताना काहीच शूटिंग केली नाही आहे, त्याची कारणं खूप आहेत. मला खूप लोकांनी सजेशन दिलं होतं की तू जशी जातानाची गावात शूटिंग करतोस तशी निघतानाची कर. पण त्याच्या मागची जी कारणं आहेत ती तुम्हाला मी पुढे व्हिडिओत सांगेन की मी निघताना शूटिंग का नाही करत. चला
तर मित्रांनो, हे फक्त कोकणात पाहायला मिळेल. रस्त्यावरती जागोजागी काही ठराविक असे देव असतात, तिथे त्या देवांची नारळ देऊन अगरबत्ती लावून पूजा केली जाते आणि आमचा प्रवास सुखाचा होवो अशी प्रार्थना केली जाते.
ही बघ घोरपड.
कुठे?
ही बघ, बघ, बघ. बाप रे, दिसली तुला? केवढी मोठी आहे. गेली, पळाली.
मित्रांनो, आतापर्यंतचे आषाढी एकादशी कोकणवारी याचे व्लॉग पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. मित्रांनो, मी गाव सोडतानाची शूटिंग या कारणास्तव करत नाही, कारण मनात खरंच इच्छा उरत नाही. एकतर जिथे लहानाचा मोठा झालोय तिथे येण्याची तळमळ फार असते आणि मग ते 3-4 दिवस आनंदाचे घालवल्यानंतर ते पण कधी जातात तेच कळत नाही. आणि मग निघताना खरंच काही इच्छा किंवा अशी सगळे बाय बाय टाटा करायला आलेले असतात. माझी आजी, बाया हे सगळे टाटा करत असतात आणि तिथे कुठे कोण शूटिंग करत बसणार आणि निघतानाचा प्रवास दाखवणार. मुळात त्यातून तर खूप व्ह्यूज पण मिळतील लोकांना. पण माझी अशी काही आवड नाही आहे की मी असं माझं गाव सोडताना दाखवतोय. एनिवेज, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.